जय श्रीराम. मी अनुराधा पुरेकर, समर्थ भक्त आहे. sajjngad वरती समर्थांच्या निष्ठेची निष्ठा आहे माझी आणि त्यानुसार आता रिटायर झाल्यानंतर मी समर्थांच्या ग्रंथांचा अभ्यास करायचं असं ठरवलं आहे. त्यानुसार पहिल्यांदा मनाच्या श्लोकांचा अभ्यास झाला थोडाफार, नंतर दासबोधाचा अभ्यास झाला आणि आता आत्माराम जो ग्रंथ आहे म्हणजे समर्थांची प्रस्थानत्रयी ज्याला म्हणतात तसा आता मी अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. तर त्याचा आता हा पहिला भाग आपण बघूया की त्या ग्रंथामध्ये नेमकं काय सांगितलं आहे समर्थांनी, ते आपण आता बघूया. आत्माराम dasbodh माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भगवत जने. भीमस्वामी तंजावरकर कृत समर्थ चरित्रामधली ही 46वी ओवी आहे. श्री समर्थ संप्रदायाची प्रस्थानत्रयी म्हणजे मनाचे श्लोक, dasbodh आणि आत्माराम अशी सांगितली जाते. पैकी मनाचे श्लोक लहानपणी तर गृहस्थाश्रमी dasbodh अशी ओळख अनेकांना असते. त्या मानाने आत्माराम विशेष प्रसिद्ध पावला नाही. वरील ओवी खुद्द श्री समर्थांनीच त्यांच्या महानिर्याणापूर्वी सांगितली आहे. त्यावरूनच आत्माराम या ग्रंथाचे महत्त्व लक्षात येईल. त्यांच्या सुमारे 9000 ओव्यांची ज्ञानेश्वरी रचल्यानंतरही सणू भोगावा सणे या अनुभवाचा आविष्कार करणारे अमृतानुभव प्रगट करण्याची आवश्यकता जशी ज्ञानदेवांना भासली तशीच आवश्यकता समर्थांच्या आत्मारामाच्या संदर्भात सहजा भासली असावी असं वाटतं. समर्थांच्या आत्मारामाच्या संदर्भात याच इतिहासाची पुनरावृत्ती झाली असे आपल्याला म्हणता येईल. कालाच्या दृष्टीने शके 1581 म्हणजे इसवी सन 1656चे सुमारास थोड्याच काळात आत्मारामाची निर्मिती ही जुना dasbodh म्हणजे 21 समासी dasbodh शके 1576 मध्ये लिहून झाल्यानंतर झाली असावी. 1581 शकेच्या सुमारास श्री समर्थांचा मुक्काम तेव्हा चाफळ येथे होता. चाफळला दीर्घकाळ मुक्काम झाला होता म्हणून तिथेच ही रचना झाली असावी असा तर्क जाणते करतात. आत्मारामाची ही पंचसमासी छोटी रचना शिष्यांना उद्देशून असल्याचे जाणवते. आत्माराम हा ग्रंथ अनुबंध चतुष्टयात्मक आहे, म्हणून त्याचे श्रवण मनन निधिध्यासन करणे मुमुक्षुस आवश्यक आहे. अनुबंध चतुष्टयात 4 मुद्द्यांचा विचार केला जातो, तो त्या ग्रंथाला अनुलक्षून असतो. त्याचा पहिला मुद्दा आहे अधिकारी.
काजे तुझी भ्रांती पिटली नाहीच अद्यापी, हा एक पहिल्या समासामधली 19वी ओवी आत्मारामाची अधिक आहे. त्यामध्ये अधिकारी साधक जो आहे त्याबद्दल सांगितलं आहे. काही ग्रंथांचा अभ्यास करूनही परमार्थ म्हणजे नेमकं काय ते न समजल्याने किंवा प्रत्यक्ष तशी साधना न घडल्याने ज्याचा भ्रम नाहीसा झालेला नाही तो आत्मारामाचा अधिकारी होय. दुसरा विषय आहे तो विषय मायिकाचा त्याग केला असता आत्मानुभव येतो, हा या ग्रंथाचा मुख्य विषय आहे. तिसरा मुद्दा आहे प्रयोजन. दासबोधाच्या अभ्यासानंतरही जर समाधान मिळाले नाही तर त्याने आत्मारामाचे चिंतन करावे. चौथा मुद्दा आहे संबंध. आत्माराम हा ज्ञानाचा प्रयोजक असून साधक प्रयोज्य आहे. यात 5 समास असून केवळ 183 ओव्या असलेला छोटेखानी असा हा ग्रंथ आहे. छोटा असला तरी त्याला ग्रंथच म्हणावं लागेल, कारण त्यामध्ये आत्मप्रचिती येणार आहे. दासबोधाच्या नेटक्या वाचनाने अहंकार लयास जाण्यास मदत होते आणि या आत्मारामाची शैली या उपनिषदासारखी आहे. श्री समर्थांच्या तत्वज्ञानाचा हा आत्माराम ग्रंथ या सगळ्याचा मेरुमणीच आपल्याला म्हणावा लागेल. साधकाला आपले आत्मस्वरूप, आपण आत्मस्वरूप आहोत अशी खात्री पटली पाहिजे. विवेक, वैराग्य आणि शुद्ध ज्ञान हे साधकाचे अंतिम लक्षण आहे. कदाचित समर्थांचा पुढील शिष्य अजून पूर्णबोधी झाला नसावा. छिद्र असलेल्या माठात दिवसभर जरी पाणी भरले तरी तो माठ पूर्ण कधीच भरणार नाही अशी त्याची साधना झाली असावी, म्हणून त्याचा कळवळा येऊन समर्थांनी आत्मारामातील 5 समासात गुह्यबोध केलेला आहे. हे 5 समास सुद्धा किती सुसंगत आहेत पहा. पहिला समास आहे त्याग निरूपण. कशाचा तरी त्याग केल्याशिवाय लाभ होत नाही, हे तर व्यावहारिक सत्तेतही आपण अनुभवतो. अहो, 4 कोथिंबिरीच्या काड्या हव्या असल्यास राम मोजावा लागतो, मग इथे तर पारमार्थिक लाभ हवाय म्हणून मायेचा, भौतिकाचा त्याग करावा लागतो. दुसरा आहे माया निरूपण. माया म्हणजे काय ते समजायला हवेच, तरच त्याला जमेल. तिसरं आहे ब्रह्मनिरूपण. मायेच्या त्यागानंतर ब्रह्माची संकल्पना शास्त्र विचाराने समजेल. चौथा समास आहे साधन निरूपण. त्यासाठी साधनेची योग्य दिशा समजायला हवी. पाचवा समास आहे स्वानुभव निरूपण. श्रेष्ठ साधनेने भोगाचे विषय सुख बेचव वाटून वैराग्य प्राप्त होईल, आत्मसुखाची ब्रह्म जाणण्याची ओढ लागेल व श्रेष्ठ साधनेने स्वानुभवाची प्रचिती येईल. असा आत्मारामाचा 183 ओव्यांचा अभ्यास आपल्याला आता करायचा आहे. त्यातून मांडलेले अध्यात्मविद्येचे विलक्षण आकाशव्यापी तत्वज्ञान समजून घ्यायचे आहे. माझ्या अल्पमतीला जे समजले ते मी यापुढे थोडेफार मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. शंका असल्यास मोकळेपणी मांडावी. हा आपल्या सर्वांचा आध्यात्मिक सुसंवाद असेल. शेवटी समर्थ कृपा आहेच. जय जय रघुवीर समर्थ.